क्या हुआ तेरा वादा, हो कसम हो इरादा.
जय श्रीराम, जय खानदेश मित्रांनो. व्हिडिओ बनवायचं कारण आज आपण शिरसमणीला जातोय, आपल्या गाडीचा आवाज काढणार आहे. आज आपला नवीन ब्लॉग आहे, आपला ब्लॉग कंटिन्यू बघा. चला आपण तुम्हाला पुढं काय काय घडतं ते दाखवू. चला.
ओए पुत्र ओए, कभी हंस भी लिया करो ओए, बोल तो ऊंच रे, क्वार्टर नहीं पीने की लस्सी पिया करो ओए। हमने पकड़ ली है, सारी रात होगी धमाल, होली में भर लेंगे टीचर की जवानी धमाल. अरे हमने पकड़ ली है गोदी में भर लेंगे पड़ती जवानी धमाल, अरे हमने पकड़ ली है.
जय एकलव्य, जय आदिवासी. आपली गाडी लवकरच ओपनिंग होणार सर. आज गाडी नाव करणार सर. आम्ही तुम्हाला काढतो. टाटा.
आणि इकडं आपला राहुल दादा आहे.
नमस्कार मित्रांनो, आपला कधी नमस्कार पहिला ब्लॉग आणि दोन चार दिवसानंतर ब्लॉग सुरू होणार आहे आपले नवीन नवीन. तुम्ही पण व्हिडिओ बघत राहा, आम्ही पण व्हिडिओ बनवत राहू. तसंच
तुम्ही पण या बिलाव मग आपल्या गाडीने ओपनिंग तुम्हाला नक्कीच कळाव सूत. जय आदिवासी.
आणि इकडं हा दीपक आहे. बोल रे, त्याला येत नाही बोलता. आपले दादा.
जय एकलव्य. आपला विजू भाऊ खास आपलीसाठी, आपली गाडी कामसाठी आहे, काही विषय नाही सर. आणि अशा भारी काम कर आपला विजू दादा जबरदस्त. तुला या अशा वायरीस ना काही काम होई तर आम्हाला कळावा. आम्ही विजू दादाला आम्ही सांगतो जाता टबवाच्या.
हा ना एक.
हाऊ म्हणा गाड मित्र सर आबुना आम्ही एकदम यारी दोस्त एकदम जबरदस्त सर. तो बी आपलीच गाडी ना काम कर मस्त. त्याला पुढले वर्षे सत्कार आमचा ते नावाला कर आहे की नाही टाटा
हा ना भाऊ.
हो. अरे तू काय करायचं काय करे त्याला ती चार्जिंग चार्जर असते. अहो आपला राहुल दादा टिमकी आर्टिस्ट एकदम भयानक वादळ सर टिमकी बाबतीत. मग मनीकडे नाही काही, मनीकडे नाही, बाकडं बाकडं सर.
काय आणि काय झाला
अहो आपला वादळ बेकार जबरदस्त वादळ सर. ते ना एकच अर्थ जास्त चालत डान्स अहो जबरदस्त चालाड काही विषय नाही. त्याला समाय घेणार पड पण आमला ते आमच्याशिवाय त्याला कोण नाही सर. म्हणून मग तो आमनी मजर आहे. टाटा.
तर एवढी विनंती, नानभाऊ आपल्यासोबत होतो पण तुम्ही नाहीतर नानूभाऊ घ्या तुम्ही बी नाही. चला मग भेटू पुढली ब्लॉक मा. तर मी आता यावर येणार कसं आता कामही घ्या आता म्हणा आता घरकडे जाणं काम घ्या. थोडा मला आवाज ऐकी जाणार पडेल. चला आवाज काढतो घेतो.
मित्रांनो आपले लालू भाऊ ते धुळ्याला गेले ते ते आता आले, ते आता बोलतील आपल्या ब्लॉग मध्ये दोन एक शब्द. आणि आपली गाडी बी लगेच चालू करणार आहे. चला
दोन स्पीकर याच्यात किंवा मग
मित्रांनो, आपले लालू भाऊ तिकडं दोन एक शब्द बोलणार आहे आज.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय श्रीराम, जय खानदेश. सकाळपासून धुळ्याला गेलो होतो, आता आलो आंघोळ वगैरे करून. आमचे जीवा भाऊ बी आले. जीवा भाऊचं बी खूप मोठं प्राधान्य आहे साऊंडमध्ये. आणि आता आपण लगेच पाच दहा मिनिटात साऊंड आपण खोलणार आहे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. काल रात्री नाईट मारली होती, त्याच्यामुळे काही उमजून नाही राहिलं. पण आता आणि लवकरच एवढ्या दोन दिवसात ओपनिंगची तारीख बी तुम्हाला इंस्टाद्वारे, सोशल मीडियाद्वारे आम्ही तुम्हाला सांगणार आहेत. धन्यवाद.
आणि आपले गोटू भाऊ आहे, ते बँडचे लय मोठे लवर आहे, ते दोन एक शब्द बोलतील. बोल बोल बोल.
त्यांचं त्यांचा आपल्या ओपनिंग राहील त्या दिवशी, त्यांचं मग खूप मोठं योगदान राहणार आहे. सर्व नियोजन त्यांच्याकडे राहील पाहुण्या मंडळीचं.
चला मित्रांनो, थोड्या वेळात गाडी चालूच होणार आहे, तुम्हाला दाखवू.
आपला आज रव्यादाजी आजच होणार सासरवाडीतून मस्त दिस ना तिने वाट पाहिलेला हे बोला नव्हता आमला खुशी बहिणी बुवा होणार रव्यादाजी. हा आपला रव्यादाजी
मित्रांनो, आपले अनिल दादा आहे, ते आपल्याला म्हणजे ब्लॉग मध्ये नाही बोलते जास्त, पण ब्लॉग काढल्यावर काहीच बोलते नाही. ते आज आपल्या ब्लॉग मध्ये बोलणार आहे. बोला अनिल भाऊ.
नमस्कार मित्रांनो, आम्ही रॉकस्टार अठ्ठ्याऐंशीच्या गोडाऊनला आलोय. अं, गाडी बघ बघितली आम्ही सर्व मित्रांनी. गाडी म्हणजे अतिशय सुंदर अशी गाडी बनवली आहे. जमतेम नव्वद टक्के काम झाले, राहिलं किरकोळ दहा टक्के, ते पण एक दो- उद्यापर्यंत पूर्ण होईल. आवाजाचा विषय तो पण आज अं, होणार आहे आवाजाचा विषय. आणि राहिलं ओपनिंगची, तिथं ग्रँड ओपनिंग होणार आहे आणि खूप मोठा धमाका होणार आहे. तरी व्हिडिओ वगैरे आमचे इंस्टाला पडतील मित्रांनो, तुम्ही बघा आणि आवश्यक ओपनिंगला या, खूप मोठा धमाका होणार आहे. बस.
चला मित्रांनो, ते घरूनच एवढे मोठे पाठ करून आले ते. चला
आपल्या वारमन
हं, बोलतो.
आमचे सावकार दादा, पगार दादा, वायरमन ताते ते यांचं सुद्धा खूप मोठं योगदान राहिले.
रणजित भाऊ.
आम्ही त्यांना लय त्रास दिलाय फोन करून, लाईट गेली, लाईट लवकर चालू करा, गाडीचं काम थांबलेलं राहायचं, पण ते फोन करून द्यायचे कधी कधी.
मित्रांनो, आता जनरेटर तर चालू केलंय, नारळ बी फोडून झाले, आता गाडी चालू होणार आहे आपली. आपला ब्लॉग कंटिन्यू बघा. बोला.
काय दोन शब्द साठी.
आवाज म्हणजे आवाज आहे गाईज.
जो गीत नहीं जन्मा वो गीत बनाएंगे, जो गीत नहीं जन्मा वो गीत बनाएंगे। तेरे प्यार का सुर लेकर आ, तेरे प्यार का सुर लेकर संगीत बनाएंगे, जो गीत नहीं जन्मा वो गीत बनाएंगे। क्या हुआ तेरा वादा, वो कसम वो इरादा, भूलेगा दिल जिस दिन तुम्हें, वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा। क्या हुआ तेरा वादा।
हो कसम हो इरादा. कितना प्यारा वादा है हिम्मत वाली आंखों का.
मित्रांनो, म्हणजे आपल्या या गाडीचा आवाज काढून झाला आहे, आपला ब्लॉग इकडं संपला आहे आणि आपल्याला उद्या शार्पीचा सेटअप करायचा आहे, तो बी आपण तो ब्लॉग टाकू. चला, गुड नाईट मित्रांनो.